एक माणूस मला भेटलेला कोऱ्या चेहऱ्याचा. एक माणूस मला भेटलेला कोऱ्या चेहऱ्याचा, दिसायला तसा साधा सरळ, बेताची अंगकाठी बेताचीच चेहरेपट्टी, वरवर वाटावा बेताचाच कारभार, तरीही अनामिक अशा गूढ वलयाचा एक माणूस मला भेटलेला कोऱ्या चेहऱ्याचा. कोण जाणे कसा काय भेटत राहिला तो वारंवार. कोण जाणे कसा काय पण भेटत राहिला तो वारंवार. दरवेळी तीच साधी बोली, तीच साधी राहणी, तोच कोरा चेहरा, पण वाटत राहायचं चेहऱ्याआडून तो बरंच काही बोलायचा. एक माणूस मला भेटलेला कोऱ्या चेहऱ्याचा. शांत, संथ, संयमी व्यक्तिमत्व. शांत, संथ, संयमी व्यक्तिमत्व, वागण्यात चालण्यात एक प्रगल्भ धीरगंभीर शिस्त. इतरांना वाटत असला अलिप्त एककल्ली, तरी मला मात्र तो वेगळाच भासायचा. एक माणूस मला भेटलेला कोऱ्या चेहऱ्याचा. कोऱ्या चेहऱ्यामागचं काही दिसत नव्हतं, तरीही त्या पलीकडे दुसरं कोणीतरी आहे असं जाणवत राहायचं. दरवेळी भेटल्यावर तो या विचाराने डोकं भंडावून जायचं. दरवेळी भेटल्यावर तो या विचाराने डोकं भंडावून जायचं. तो मात्र चलाख होता. तो मात्र चलाख होता, मनाचा थांगपत्ता लागू द्यायचा नाही. कदाचित लपवायचं असावं जाणीवपूर्वक स्वतःचंच असं त्याला काही. कदाचित लपवायचं असावं जाणीवपूर्वक त्याला स्वतःचंच असं काही, म्हणूनच बहुधा चेहरा कोरा ठेवायचा. एक माणूस मला भेटलेला कोरा चेहऱ्याचा. आता मात्र माझी शंका टिपेला पोहोचत चालली होती. आता मात्र माझी शंका टिपेला पोहोचत चालली होती. त्यावेळी भेटले तेव्हा मनातली उत्सुकता शिगेला पोहोचली होती. ठरवलंच होतं यावेळी, ठरवलंच होतं मी यावेळी त्या वलयाचं गूढ भेदायचं, कोऱ्या चेहऱ्यामागचा चेहरा त्याचा शोधून काढायचा. एक माणूस मला भेटलेला कोऱ्या चेहऱ्याचा. नेहमीसारखंच तो भेटला अगदी सहज. नेहमीसारखंच तो भेटला अगदी सहज. तेच वागणं, तेच बोलणं, तीच गूढ साशंकता. तो बोलत राहिला, मी ऐकत राहिले. तो बोलत राहिला, मी ऐकत राहिले. क्षणार्धात त्याचा चेहरा पहिल्यांदा बदलला, झरझर भाव बदलत राहिले.
कारण डोळ्यात डोळे घालून चेहरा मागचा आज मी माणूस शोधून काढला होता. कारण डोळ्यात डोळे घालून चेहरा मागचा माणूस आज मी शोधून काढला होता. पुढेही मग तो भेटतच राहिला, पुढेही मग तो भेटतच राहिला, पण आता तो भरभरून बोलायचा. राग, दुःख, काळजी, प्रेम साऱ्या भावना चेहऱ्यावर दाखवायचा. पुढेही तो भेटत राहिला, पण आता तो भरभरून बोलायचा. राग, दुःख, काळजी, प्रेम सगळ्या भावना चेहऱ्यावर दाखवायचा. हक्काचं ठिकाण असल्यासारखा माझ्यापाशी सारं काही रित करून जायचा. हक्काचं ठिकाण असल्यासारखा माझ्यापाशी सारं काही रित करून जायचा. पुन्हा कोऱ्या चेहऱ्याने जगाच्या गर्दीत सामावून जायचा आणि पुन्हा कोऱ्या चेहऱ्याने जगाच्या गर्दीत सामावून जायचा. एक माणूस मला भेटलेला कोऱ्या चेहऱ्याचा, एक माणूस मला भेटलेला कोरा चेहऱ्याचा.